हा, नमस्कार. वृषाली सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सरांचं स्वागत होत आहे. हा संत ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी शहापूर म्हणजे गोलभन गावापासून आज आळंदीपर्यंत येत आहे. आता त्यामध्ये जे वारकरी लोक आहेत त्यांच्या काही आपण स्टोरी ऐकूया. आणि वारकरी लोक ह्या दिंडी सोहळ्याला येतात, पण त्या दिंडी सोहळ्यातलं महत्त्व किंवा त्यांचा तो प्रवास कसा आहे ते आपण जाणून घेऊया. आता इथे एक रथ आहे की बैलजोडी आहे आणि याच्यामध्ये एक पालखी आहे.
गरम कर, गरम गरम जरा.
तर त्या पालखीला घेऊन येणारे जे वारकरी आहेत त्यांच्याबरोबर आपण चर्चा करूया. आधी प्रथम त्यांचं नाव, दादा नाव सांगा तुमचं.
गणपत भिका राऊत.
बरं, आता तुम्ही किती वर्ष दिंडीला येताय?
दोन वर्षे झाली.
दोन वर्ष झाली का? आता तुम्ही ही पालखी घेऊन इकडे आलात, हा रथ आहेत आणि रथ पूर्ण तुम्ही शहापूरपासून घेऊन आलेला आहेत, बरोबर? ही गाडी हाक हाकलत असताना कसा अनुभव आहे तुमचा?
अनुभव आता गाडी बैल चालते तशी उचकतोय गाडी व्यवस्थित व्यवस्थित जातात बैला, अडत नाही कुठे.
पण तुम्ही आता आत्ताच ह्या वर्षी आलात, गेल्या वर्षी आलात की अगोदर पण आलात कधी?
याच्या अगोदर या या आलेला आहे, पण रथ घेऊन नाही आलेला. रथ दोन वर्षे वा- घेऊन आलेले आहे.
पण मग कसं वाटतं वारीत आल्यावर आपल्याला?
मजा वाटते एकदम फर्स्ट क्लास.
मजा वाटते?
हा.
बरं, पण मग आता बघा कसे आता खूप थंडीचे दिवस आहेत, वातावरण आपण इकडे आल्यावर वातावरण बदलतं, म्हणजे प्रत्येक वेळेला वेळेवरच सगळ्या गोष्टी होतात असं नस- नसतंय आपलं. पण तरी तुम्हाला कसं वाटतं वारीत आल्यावर अजून?
वारीत आल्यानंतर एकदम हाऊस वाटते यायला, मजा येते चालायला बिलायला, एकदम व्यवस्थित होते. माझी तब्येत जरा खराबच होती, निघायला का येणार नव्हतो मी, पण देवाचे देवाने साथ दिली, आलो. आता व्यवस्थित आहे एकदम.
तुमचं वय किती आता?
माझं वय सहासष्ट.
आज त्या दादांचं वय सहासष्ट आहे आणि मला वाटतं बऱ्याच आजारातनं ती व्यक्ती जाणारी आहे. बऱ्यापैकी त्यांची खूप ऑपरेशनही झालेली आहेत. आता त्यांच्या चेहऱ्यावर बघितलं तर खरंच खूप हास्य आहे, कारण की वारीत येणारा माणूस आनंदानेच जातो आणि सगळं दुःख घरीच विसरून येतो. आणि खरंच ह्या दादांना आजार आहे आणि त्यांच्याकडे पाहिल्यावर तुम्हालाही वाटतं, पण ते आता वारीत बैलगाडी हाकलतायत पण खूप आनंदाने प्रवास करतायत आणि त्यांनाही असं वाटतं की आपण जसं वारीत आलोय तसं सगळ्यांनी वारीत यावं आणि वारीतला आनंद घ्यावा. जय हरी. आपण दुसऱ्या दादांकडनं वारीतला अनुभव घेऊया.
माझे नाव शशिकांत सोनारे, गाव सारंगपुरी.
नाव सांगा.
मुळात आम्हाला दिंडीचा काही अनुभव नव्हता. आम्ही वारीला जायचो, एकादशी वारी करायची, द्वादश केल्यानंतर घरी यायचो. पण पण असं वाटायचं की दिंडीत जावा. नंतर योगेश महाराजही आमच्या गावावरून दिंडी आणली. आम्हाला सर्वांना दिंडीचा अ, अ, <clears throat> दिंडीचा अ, मदत करण्यासाठी आम्हाला त्याही भाग पाडले. नंतर अन्नदानासाठी आम्हाला त्याही सांगितलं, आम्ही ते अन्नदान पण केलं. आमची ते दिंडी वस्तीवर राहायला लागले. असं वाटलं का आता दिंडीत पायीच जावा, का पायी काय अनुभव आहे तो आपण थोडा घ्यावा. पण परंतु योगेश महाराज हे आम्हाला संत रूपाने भेटले. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागृती. आता योगेश महाराज हे आम्हाला संत रूपाने भेटले आणि त्यांच्या कृपेने आम्हाला दिंडीचा जाण्याचा योग आला आणि आम्ही सर्वजण दिंडीत आल्यानंतर हा जो नऊ तरुणांचा उत्साह बघतो, ते सकाळी चार वाजता उठतात, काकडा करतात, नाचतात. त्याने असं वाटत नाही की आपण चालतो म्हणून. पूर्ण दिवसा जो थकवा आहे तो असा बघता बघता निघून जातो. कारण नामरूपात जी ताकद आहे दुसरी कशात नाही. स्वर्गीची इच्छा अमर इच्छिता ती देवा मूर्ती लोक जन्मवा. जसं त्यांना वाटतंय का मूर्ती लोकात यावा आणि आपण आनंद सुख सोहळा पाहावा, तसं आम्हाला आता असं वाटतंय काहीतरी योगेश महाराज भेटलं आणि आमची काहीतरी कृपा त्यांची असेल म्हणून आम्हाला हा योग आला आणि आम्ही दिंडीत आलो. आता खूप छान वाटतंय.
बरं, काकांची ओळख करून घेऊया. बरं काका, तुमचं नाव काय?
माझं नाव लक्ष्मण चौधरी.
बरं, गाव कोणतं?
गाव आमचं शहापूर, खर्डी विभाग.
किती वर्ष आला तुम्ही या दिंडीला येताय?
आम्ही आत्ता पंधरा वर पंधरावं वर्ष हे चालू आहे आमचं.
पंधरा वर्ष. बरं, आपला हा ज्या ज्या वेळेला तुम्ही दिंडीला येतात तर आपल्याला ह्याला दिंडी इथपर्यंत आळंदीपर्यंत येईपर्यंत किती दिवस लागतात?
आम्ही अ, सात मुक्काम आणि आठव्या दिवशी आम्ही आळंदीला पोहोचतो.
बरं, त्या सात दिवसाचा काय अनुभव तुमचा?
या सात दिवसामध्ये जो अनुभव आहे तो अनुभव आम्हाला शब्दांनी तर सांगताच येणार नाही. तो प्रत्यक्षात जेव्हा माणूस अ, ती पायदिंडी करतो त्याच वेळेला तो आनंद जो आहे, आनंदाचे डोही आनंदी आनंद, आनंद तरंग, आणि अशा पद्धतीने तो आनंद जेव्हा आपण त्या दिंडीमध्ये सामील व्हाल तेव्हाच तो कळतो. आणि त्यामध्ये पायी चालत असताना ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध भाव भाविकापासून ते अगदी तीन चार वर्षाच्या लहान मुलापर्यंत हे सगळे भाविक या पायी दिंडीचा जो आनंद आहे तो घेत असतात आणि नवीन नवीन माणसं या दिंडीमधून घडत असतात. अनेक प्रवचनकार, अनेक कीर्तनकार, अनेक लोक व्यसनमुक्त या दिंडीच्या माध्यमातून झालेले आहेत. म्हणजे ही दिंडी नुसती दिंडी नाही तर एक परिवर्तनाचा किंवा धर्म आपल्याला जागवण्याचा, धर्म टिकवण्याचा आणि धर्माचं पालन करण्याचा हा संदेश देणारी ही दिंडी आहे.
चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. बरं काका, तुम्ही किती वर्ष आला दिंडीला येताय?
पंधरावं वर्ष आहे. पंधरा वर्ष आम्हाला असं वाटतं का पंधराशे वर्ष झाल्यासारखं वाटतंय. आणि दिंडी म्हणजे आम्हाला असं वाटतं का दसरा दिवाळीचा सणच जसा आलाय. आतुरतेने वाट बघतो आम्ही, कधी एकादशी आषाढी. तसं आम्ही मग विचारतो योगेश महाराजला, कधी आपली दिंडी जाणार आहे, किती तारीख आहे, कोणता वार आहे त्या दिवशी. आतुरतेने असा उत्साह वाटतो. आणि दिंडीच्या माध्यमातून आम्हाला असं कुठं बोलायला सुद्धा जमत नव्हतं, तर आम्ही आता कीर्तन प्रवचन करायला लागलो. वय वर्ष माझं आता सत्याहत्तर आहे, पण घरातलं हो, शापूर खर्डी.
मग तुम्ही आता शहापूरवरूनच आलाय? हा, खर्डीमध्ये आलाय.
हा,
पण मग आता आता तुम्ही काय म्हणताय, कसं बोलायचं, कसं करायचं, ते सगळं तुम्हाला यायला लागलं आता? हा,
दसरा दिवाळी हाच आम्हा सण, सखे संत जन भेटतील. हे वारकरी भेटले, तालुक्यातली ही मंडळी भेटल्यावर आम्हाला असं वाटतं सगळे आमचे नातेवाईकच भेटले असं वाटतं आम्हाला.
नाते एकच भेटले,
आणि आई, बाई, ताई, दादा, मामा असं आमचं सगळ्यांचं नातं आहे. आणि ही परंपरा कायमच टिकून राहील, जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहील, असं आम्हाला नेहमी मनोगत आहे आमच्यावालं.
टिकून राहील.
आणि ही तशीच चालत राहणार आहे अशी आम्ही शुभेच्छा देतो.
ज्या वेळेला ह्या पायी दिंडीला आम्ही म्हणजे आपला सहभाग झाला त्यावेळेला असा एक सुंदर अनुभव येतो की इथे भेदभाव न करता लहान मोठे थोर सगळे एकत्र येतात आणि पूर्ण आपलं कुटुंब आहे असं समजून एकमेकाला छानपैकी सहकार्य करतात. ज्याला लागेल ती वस्तू हातात नेऊन देतात, एकमेकाला पाहिजे ती वस्तू देतात आणि एकमेकाची काळजी घेतात. पण खूप म्हणजे सगळं घरदार सगळं विसरून आम्ही याच्यामध्ये सहभागी झालो, पण खूप आनंद वाटतोय. दादा, तुम्हाला कसं वाटतंय? या जरा पुढे. आधी नाव सांगा तुमचं,
माझं नाव योगेश मांजे,
कुठे राहता तुम्ही?
मी खर्डी जरंडी.
आता मग तिकडनंच आलायत पायी दिंडीला?
हो, गेली पंधरा वर्ष झाली.
हा,
म्हणजे प्रत्येकजण आपला कामधंदा करत असतो आणि जो माणूस जन्मा जन्माला आला त्याला दुःख आहेच, काहीतरी प्रत्येकाचे टेन्शन आहे, प्रत्येकाला उद्योगाचा, व्यवसायाचा.
हो बरोबर आहे.
पण वर्षातून दहा दिवस जेव्हा आपण इथं येतो तेव्हा आपला सगळं चिंता त्या ठिकाणी हरते, समाधान लाभतं.
हम्म.
भजन कीर्तन, अनेक गावाचे अनेक माणसं इथं एकत्र येतात. पण विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद नाही अमंगल. तर तुम्ही इथं कोणी जर इथं आला तरी कोण कुठल्या गावचा असा विचार नाही करणार. दादा जेवले का, दादा बोलले का, माऊली प्रत्येकाला आपण हात जोडतो.
माऊलीच बोललं.
आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आपण म्हणतो तो खरोखर इथं आल्याशिवाय अजिबात समजणार नाही. आणि म्हणून हे दहा दिवस म्हणजे आयुष्याचे आपण दहा दिवस जीवन जगलो असं आम्ही मानतो.
हा काका, तुमचं नाव?
बाळू महादू सांडे.
मग पायी दिंडीला खूप किती वर्ष आले आहेत?
मी रे मी अ, एक मिनिट, रेल्वेमध्ये सर्व्हिसला होतो आणि मी रिटायर झालो दोन हजार चोवीसला. आणि या मी यायचो, प्रत्येक वर्षी यायचो वारीला, पण मी गाडीने यायचो. तर यावर्षी मी रिटायर, मागच्या वर्षी रिटायर झालो ना, तर यावर्षी मी पहिल्या दिवसापासून अ, पायी आलोय.
मग कसं वाटतं पायी वारीला आल्यावर?
एकदम मजा आली. मला वाटलंच नव्हतं का मी इथपर्यंत चालेल, पण मला एवढ्या ऊर्जा आली का मी अ, मला काहीच वाटलं नाही, थकवा नाही आला का काहीच नाही आला. मी एकदम खूप एन्जॉय केली आज वारीमध्ये. असं वाटतं की आता दरवर्षी पायीच यावा अशी.
का- काका आमच्या बरोबरच वारीला म्हणजे पायीच चालत होतो, एकमेकाला सपोर्ट करून आम्ही लोक चालत होतो. कोणी पुढे जात होतो, कोणी मागे, पण तो थकलाय त्यालाही जोडीने घेऊन जात होतो. काकांकडे बघितल्यावर आम्हाला असं वाटायचं, बाबा काका कसे काय चालत असतील, पण नाही, त्यांच्यात खूप ऊर्जा एनर्जी आहे बरं का. छान, त्यांची जरी तब्येतीवर जाऊ नका बरं का, तब्येत जरी असली ना पण तेवढी एनर्जी आहे. ते झेंडा घेऊन सुरुवातीलाच होते आणि झेंडेवाले आमचे एवढे फास्ट जात होते तर बाकीची माणसं मागेच राहत होते. शेवटी मागणं आम्हाला आवाज द्यावा लागायचा की अरे झेंडेवाल्यांना थांबा, आम्हाला तुमच्या जोडीने यायचंय. अशा पद्धतीने आमची पायीवारी खूप सुंदर झाली आणि काकांना तर सपोर्ट सगळ्यांना छान केलेला आहे. पुढच्या वर्षी पण यायचं, पुढच्या वर्षी पण पायी यायचंय ना,
अ, मग हा पुढच्या वर्षी पुढे यायचं एकदम, पुढच्या वर्षी पण यायचं. आता जोपर्यंत आपले हातपाय चालू आहेत ना तोपर्यंत मी वारी करणार आणि पायीच येणार.
हा पाहिजे ना, ठीक आहे.
हो.
आज तुमच्याबरोबर आम्ही येऊ, व्यवस्थित असेल तर तुमच्याबरोबर आम्ही येणारच. ठीक, चला आता दादा बरोबर ओळख करून घेऊया. दादा नाव काय?
रामकृष्ण हरी. माझं नाव महेश भाऊ चौधरी, मी साकडबावचा आहे. गेली पंधरा वर्ष झाली मी ही वारी करतोय आणि साधू संत सांगून गेलेत की जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तो तू आपले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाया चुकू नको. या दिंडीमध्ये आल्यानंतर मी कीर्तन करायला शिकलो, मी प्रवचन करायला शिकलो, अनेक माणसं या ठिकाणी मला भेटली आणि वेगवेगळ्या त्यांच्याशी ओळख झाली. आणि हरिनामाचा आनंद काय असतो, आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, सतत नामस्मरण, सतत नामस्मरण. आता जवळजवळ मला येऊन आज पाच दिवस झाले, अजून मी फोन सुद्धा घरी केला नाही. इतका आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर देहाचा विसर पडतो. संसारापासून आपण थोडे दिवस का होईना रोज आपण तेच धगधगीचं जीवन जगत असतो. सकाळी उठतो, कामाला जातो, संध्याकाळी घरी येतो, कसलाच विचार करत नाही, आपल्याकडे नामस्मरण घडत नाही. पण कलियुगी उद्धार हरीच्या नामे, म्हणून ही परंपरा जपण्याचं काम या ठिकाणी हे साधू संत करतात आणि त्यांच्या योगाने आपल्याला दिंडीला येण्याचा योग येतो आणि त्यांच्यामुळे आपल्या जीवनाचा नक्कीच उद्धार होतो. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समाधान वाटतं की आपण काहीतरी या दिंडीमध्ये आल्यानंतर आपल्याला काहीतरी प्राप्त होणार आहे. त्या परमेश्वराचं नक्कीच आपल्याला काय होतं तर सगळ्या माऊल्यां माऊलीचं आपल्याला सगळ्या वारकऱ्यांमध्ये दर्शन घडतं. आणि
रामकृष्ण हरी. यानी काणीची पापाणी जन्मांतर कृताणीच तानी ताणी विनयशंती प्रदक्षिणे पदे.
आज समस्त महाराष्ट्रातून संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या या आनंदाच्या पर्वणीला सर्व वारकरी सज्ज झालेला आहे.
प्रदक्षिणा आपण दर मजल मजल दर मजल म्हणत म्हणत आपण अलंकापूर अलंकापूर नगरीमध्ये पोहोचलेलो आहोत. असं म्हणतात की आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
आज आम्ही भरदिनी एकादशीच्या निमित्तानं अलंकापूर या नगरीमध्ये नगर प्रदक्षिणा करण्याकरता सज्ज झालोय.
त्या अभंगाचं नामदेव महाराज म्हणतात की नामा म्हणे देव चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पवरी.
म्हणजे अगदी तुकोबारायांपासून ते निळोबारायांपर्यंत सर्व संतांनी या अलंकापूर नगरीची प्रदक्षिणा केलेली आहे.
असं म्हणतात की जर अलंकापूर नगरीमध्ये विश्रांती जर कुठे घ्यायची असेल तर या अलंकापूर नगरीमध्ये घ्यायची आहे.
का हो ही नगर प्रदक्षिणा? तर या भूमीमध्ये स्वतः सिद्धेश्वर सिद्ध स्वरूपात आहेत.
आपण दर बाराही महिने खूप काम करतो, अक्षरशः थकतो, पण ते विश्रांती घ्यायचे ठिकाण म्हणजे अलंकापूर निवासी आहे.
याच भूमीमध्ये माझ्या रुक्मिणी मातेनं प्रदक्षिणा कराव्या आणि त्यांच्या पोटी ज्ञानोबारायांसारखे रत्न जन्माला यावेत.
आणि आज भरदिनी एकादशी निमित्त हा आपल्याला निघालेला नगर परिक्रमा, नगर प्रदक्षिणा, नामदेव महाराज म्हणतात नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्य नाही गणना.
खरं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक सोहळा असतो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंदाचा उत्सव असतो, पण वारकऱ्याच्या जीवनामध्ये दोनच पर्वकाळ सांगितले गेलेले आहेत आणि ती म्हणजे आषाढी आणि कार्तिकी.
आणि या त्या जे कोणी प्रदक्षिणा करतात, नामदेव महाराज म्हणतात की नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्य नाही गणना.
आजच्या दिवशीचं महत्त्व काय, या एकादशीला का महत्त्व द्यावं? तर सनकादिक ऋषींपासून ती स्वतः विठ्ठल रखुमाई या वारीच्या संबंधानं आज या अलंकापूर नगरीमध्ये येतात आणि या नगरीची प्रदक्षिणा करतात, ज्ञानोबारायांप्रती असणारा प्रेम व्यक्त करतात.
नामदेव महाराज म्हणतात की ते नामदेव महाराज जे कोणी प्रदक्षिणा करतात त्याच्या पुण्य नाही गणना, त्याच्या पुण्याला पारावार राहत नाही. असं म्हणतात की सगळे संत आज सगळ्या संतांचे आणि साक्षात प्रभू पांडुरंगाची सुद्धा मांदियाळी आज अलंकापूर नगरीमध्ये आहे.
आज वारकऱ्याच्या जीवनात खऱ्या अर्थानं सोहळा आहे. आज वारकरी आनंदित आहे आणि आपला आनंद द्विगुणित करण्याकरता ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये आज आम्ही नगर प्रदक्षिणा करण्याकरता निघालोय.
आणि आपले महत्व ते आहे की या अलंकापूर नगरीत आपण वारी करतोय.
माझी सर्व भाविकांना विनंती आहे की जन्माला आल्यानंतर कमीत कमी एकदा तरी आपण या नगरीमध्ये येऊन नगर प्रदक्षिणा करावी, कारण ही नगर प्रदक्षिणा म्हणजे लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवण्याची प्रदक्षिणा आहे.
असं म्हणतात की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा परत सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि या स्वर्गीचे अमर इच्छिता देवा मृत्यू लोकी हरिदेवा.
आपणा सर्वांना विनंती आहे की या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मी सर्व भाविकांना, सर्व हिंदू धर्मियांना विनंती करेल की दादांनो, एकदा तरी या अलंकापूर नगरीमध्ये या, या सिद्धेश्वराची, ज्ञानोबारायांची, या इंद्रायणी मातेची एकदा तरी प्रदक्षिणा करा.
मृत्यू लोकी अमर मामा की जे देव सुद्धा या स्वर मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यायला इच्छा करतात का की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा इतका आनंदी आनंद आहे तो सोहळा स्वर्गात सुद्धा नाही. आणि म्हणून ते देव सुद्धा इथे आम्हाला.
रामकृष्ण.
हा, ताई ताई तुमचं नाव काय?
माझं नाव सुनंदा प- पडवल. मी शा मळेगाव आहे आमचं गाव, शहापूरला राहतो आम्ही.
हा,
तर अं, मला मला पाच सहा वर्ष झाली.
बरं, किती वर्ष झाली तुम्ही दिंड दिंडीला येताय?
छान वाटतंय.
बरं, दिंडीत आल्यावर कसं वाटतं?
आ- आ, छान वाटतंय दिंडीत आल्यावर.
हा,
मग या वर्षी आलो तर पुढच्या वर्षी याची इच्छा होती लगेच.
हो का?
हा, पुढचा पुढच्या वर्षी कधी येतो असं होतंय.
पण असं तुम्ही पा दिंडीला आलात, पायी चालताय, असं कधी वाटलं नाही का आता आपण थकलोय, अम, आता नको यायला, असं कधी वाटत नाही?
काय नाही नाही नाही, तसं वाटतच नाही, अजिबात नाही वाटत.
हा,
कधी येतो हा नाही.
थकत नाहीत? एवढे दिवस तुम्ही पायी प्रवास करता, असं वाटत नाही आम्ही थकलोय म्हणून?
हा, नाही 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 थकलो नाही.
हा, नाही.
थक थकलो तरी बा आपण अं, थोडा उशीर बसतो, गाडीत बसतो, पण अं, इच्छा होते का लगेच परत चालायला सुरुवात करावं असं.
बघा कसं, हा बोला बोला. पण आता घर असं घर न येताना आपल्याला असं वाटतं का बाबा मी दिंडीला चाललीये, मी पायी दिंडी करणार आहे, मग मी थकेल किंवा होणार नाही असं?
हा, नाही नाही, काहीच नाही वाटत, काहीच नाही वाटत. कधी असा दिवस, हा दिवस कधी उगवतो असं होते. म्हणजे महिनाभर अगोदरच तयारीची सुरुवात असते.
बघा, जेव्हा जेव्हा पहिल्यांदा जी नवीन व्यक्ती असते तेव्हा खरंच बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही पायी दिंडीला जाणार आहेत, आता आम्ही काही आमची पायी दिंडी करू शकणार नाही, थकेल. पण ह्या समूहामध्ये जेव्हा आम्ही एकत्र येतो ना तेव्हा आम्ही ह्या गोष्टी सगळ्या विसरून जातो आणि असं आम्हाला वाटत पण नाही की आता आम्ही आठ दिवस असा पायी प्रवास करतोय आणि थकणं ही गोष्टच माणूस विसरून जातो. की जेव्हा आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला येतो ना ह्या सगळ्या थकवाच आपला निघून जातो आणि असं वाटत पण नाही की आपण कोणामध्ये दुसऱ्या लोकांमध्ये मिक्स झालोय, पण हे सगळं कुटुंब आपण एकत्र केलंय आणि खरं हा सोहळा खूप सुंदर आहे आणि खूप अ, चांगले अनुभव येतात आणि खूप चांगलं वाटतंय. ह्या महिलांनाही खूप आता इथे आनंद आलाय.
माझं नाव काश छाया काशीनाथ सोनारे. मी गेली सहा सात वर्ष दिंडीला येते. पण मी जेव्हा पहिल्यांदा आले ना गावातून, शापूरवरून जेव्हा सारंगपुरीला आले तेव्हा मला सगळ्या बाया महिला बोलत होत्या की तू चालशील का, तू हे करशील का, असं तसं मला सगळ्या विचारत होत्या.
हा. हा.
तर म्हटले चालेल मी.
हम्म.
पण जेव्हा मी खैऱ्यापर्यंत आले ना तेव्हा मला असं वाटायला लागलं का मी जाऊ का नको पुढे, जाऊ का नको, असं करता करता मी आम्ही सावरण्यापर्यंत आलो.
हा. हा. हा.
तर मला वेगळंच वाटत होतं का रिटर्न गेले असते बरं झालं असतं.
हा.
पण जेव्हा माझ्या गावातली सगळी माणसं मला भेटली तेव्हा मला खूप आनंद झाला.
हा.
मला टाली सुद्धा वाजवायला कंटाळा येत होता, काही काय सगळं हे टाली वाजवायला लागते, हे ते करायला लागतोय.
हा.
पण जेव्हा आम्ही जसा मजलदर मजलदर करत पुढे पुढे जात राहिलो तसं तसं आम्हाला खूप आनंद भेटला. आणि माझे दीर अं, कैलास सोनारे यांच्या मुलं तर माझी खूप ओळख झाली आणि मला या दिंडीतून आई वडिलांसारखे प्रेम देणारी खूप माणसं भेटली. आणि जेव्हा आता असं वाटायला लागलं की कधी माझी वारी येते, कधी माझी वारी येते, असं सहा महिने आहेच तर मला या वारीची ओढ लागलेली असते. मला खूप आनंद होतो या दिंडीतून येऊन आणि खूप माझं माऊलीचं प्रेम आहे असं.
मंगलागौरीचे कार्यक्रम झाले, दिवाळीचे कार्यक्रम झाले. आता आम्ही दिंडीमध्ये भेटलोय. अं, वृषाली मॅडमच्या अं, माध्यमातून आम्ही दिंडीमध्ये एकमेकीला भेटलो. मग खूपच आम्हाला आनंद. परत वाटलं नव्हतं भेटू, पण दिंडीमध्ये आमचं परत भेट झाली, म्हणून आम्हाला खूप खूप आनंद वाटतो.